Hi guys, good morning, welcome to Aba Wable YouTube channel. आपण नवीन एपिसोडाला आज सुरुवात करतोय. आपण बघू मिरचीचे फायदे. मिरची पीक हे मसाले पदार्थ वर्गामध्ये मोडलं जातं. मिरची पिकाचे पानं आपण बघतो, हे अतिशय पातळ असतात. हे पानं इतके पातळ असतात, याच्यात कॅप्सूल नावाचं केमिकल असतं. हे कॅप्सूल केमिकल नावाचे जे केमिकल आहे हे रोगप्रतिकारशक्ती वाढवतो आणि हे कॅप्सूलचा वास येतो. हे कीटक एक किलोमीटर याच्यावर अट्रॅक्ट होतात आणि प्रत्येक कीटकाला, प्रत्येक जे जंतू असतात त्याला जगण्यासाठी हे कॅप्सूल नावाचं पदार्थ अतिशय महत्त्वाचं असतं. हे जर खाण्यात नाही आलं तर रोगप्रतिकारशक्ती कमी होऊन माणूस कोणत्याच प्रकारचे हालचाल करू शकत नाही. म्हणून ही मिरची अतिशय महत्त्वाची आहे. ह्या मिरचीवर आपण हे कीटकनाशक, हे जे पाहतोय आपण, हे कीटकनाशक फवारतो. हे अतिशय घातक असं कीटकनाशक आहे. आणि हे बुरशीनाशक, हे बुरशीनाशक हे आंतरप्रवाही नाशक आहे आणि हे बी कीटकनाशक हे आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. असे तिन्हीचं मिश्रण हे पन्नास एम एल, हे पन्नास एम एल, वीस पंप वीस मिली वॉटरला म्हणजे पाण्याला आणि हे एक पुडी असं प्रमाणात घेतलं जातं. आपण याच्यावर ही मिश्रण फवारतो. हे फवारलेलं मिश्रण जर मिरची आपण जर मिरची ही कमीत कमी प्रत्येक शेतकऱ्यांनी मिश्रण फवारल्यानंतर चार दिवसांनी तोडावी, ती लगेच तोडू नये. त्याचं प्रमाण कमी होतं, म्हणजे ऐंशी टक्के प्रमाण कमी होतं. वीस टक्के राहिलेलं प्रमाण मिरची बाजारातून आणल्यानंतर ती कंपल्सरी दोन पाण्याने धुवून घ्यायची. अतिशय घातक अशी औषधं न धुतल्यामुळं याचं प्रमाण कमी होतं. दहा पाच दहा टक्केच केमिकल असतं आणि आणि चार टक्के पॉयझन हे शरीराला पाहिजे असतं. चार टक्के शरीर पॉयझन पचवतं, पण राहिले सहा टक्के हे उर्वरित आपण मूत्रपिंडद्वारे किंवा स्वादुपिंड किंवा यकृतपिंडद्वारे बाहेर टाकलं जातं. अशा प्रकारची मिरची ही बाजारातून धुवूनच घ्यावी कंपल्सरी. आणि जे तंबाट्याचे पानं, तंबाट्याचे झाड आहे त्याचे पानंसुद्धा बारीक असतात, त्याच्यासुद्धा कॅप्सेन नावाचं केमिकल असतं. लाल मिरची, ढोबळी मिरची, आपण जी पाहतोय वांगं, ह्या प्रकारचे जे कीटकनाशक, बुरशीनाशक औषध वापरलं जातात ते कंपल्सरी बाजारातून आणलेलं धुवून घ्यावे. आपण कितीही किचन भारी बनवू, कितीही व्यवस्थित घर बनवू, पण खाण्यापिण्याचे जे पदार्थ आहे, जे खाण्याचे पदार्थ आहे, समजा टमाटो, बटाटा आपण जे बाजारातून आणतो ते कंपल्सरी धुवून वाळून ठेवावे उन्हात आणि ते चांगलं किचनमध्ये काचेचे रॅक बनावे आणि त्याच्यामध्ये ठेवावे. त्याच्यामध्ये बुरशीजन पदार्थ, कीटक, सूक्ष्म जंतू कोणत्या प्रकारचा अटॅक होऊ नये. खाण्यासाठी एकदम महत्त्व द्या.
आ बंगला आपण पन्नास लाखाचा बनवतो, किचन भारी भारी पाच पाच लाखाचे किचन बनवले जातात आणि त्या किचनमध्ये जे अन्नपदार्थ येतात ते अन्नपदार्थ ठेवण्यासाठी जागा नसते, कुठंतरी फरशीवर टाकले जात्या, कुठं आडसळ टाकलं, त्याच्यात चाचणं, बुरशीनाशक, अँटीजन, अँटीऑक्साईड सगळे गुणधर्म त्याला बुरशी लागते आणि ते केमिकल जर खाण्यात गेले तर शरीराला मणक्याचे आजार, केस गळणे, त्वचा त्वचा रोग होणे, डोळे जळजळ करणे किंवा डोळ्याची अंधत्वसुद्धा येऊ शकतं या घातक परिणामामुळं, बुरशीनाशक, बुरशी किटाणूमुळं. आणि हे जे आपण म्हणतो हे अतिशय खाण्याचे पदार्थ अतिशय योग्य ठिकाणी ठेवला. तुम्ही स्वामी समर्थाला माना किंवा कोणत्या देवाला माना, कोणत्या कसंही ठेवा, पण किचन ही आणि जे खाण्याचे पदार्थ हे काचेचे बनवा, काचेमध्ये बनवा, याच्यासाठी खर्च करा आणि त्याची काळजी घ्या. तिथं बुरशी लागली नाही पाहिजे. काही काही जे आपण कोथिंबीर आणतो किंवा भाजीपाला आणतो क ते ओल्या फडक्यात गुंडाळून ठेवा, कारण ते जसे तसे राहतात. त्यांचे जे chemical vitamin E, B, C, D याच्यात जे राहतात, प्रोटीन मिळतं, ते जसंच तसं आपल्या शरीराला मिळालं पाहिजे. आपण आता बघतोय की ही मिरची धुवून व्यवस्थितपणे आपण स्वच्छ भांड्यात घ्यायची आहे, कुठेही ती टाकायची नाही किचनमध्ये, कारण त्याचे साईड इफेक्ट हे शरीराला अतिशय घातक असतात आणि त्याचे परिणाम खूप जाणवतात. आणि आपण मिरची जर धुतली नाही, ही मिरची धुतली नाही विषारी पदार्थापासून, ही कमीत कमी दोन पाण्याने किंवा तीन पाण्याने धुवून घ्यावी आणि चाळणीत, चाळणी म्हणजे अशी होल पडलेली चाळण असली किंवा स्टीलची चाळण असली त्याच्यात टाकावी, पाणी सगळं गळून जातं आणि हिला उन्हात कंपल्सरी अर्धा तास एक तास ठेवावी. अशा प्रकारे ही मिरची खाण्यात यावी, कारण ही मिरची ज्यावेळेस पाणी क मिरची आपण ज्यावेळेस धुवून घेतो त्यावेळेस हिच्यावरले जे बुरशीनाशक आंतरप्रभावी औषधे वरलं जे झिंक, जस्त किंवा गंधक असतं हे धुवून जातं, हे डोळ्यावर परिणाम करीत नाही किंवा केसावर परिणाम करीत नाही. आणि जर मिरची खाल्लीच नाही, आपण लोकं म्हणतात मिरची खाल्लीच नाही, कारण ही प्रतिकारशक्तीचं काम करतं, हृदय हृदय चांगलं ठेवण्याचं करतं, पँक्रिया स्वादुपिंड यकृतासाठी अतिशय महत्त्वाचं असतं, किडनी फेल होण्याचं काम होत नाही. मिरची खाल्ली मिरची खाल्लीच नाही तर माणूस कोणत्याच प्रकारचं कार्य करणार नाही, कारण याच्यात कॅप्सन नावाचं केमिकल आहे. हे कॅप्सन केमिकल नावाचं रोग प्रतिकारक्षमता आपल्याला कोणत्याही प्रकारचा व्हायरस आपल्या शरीरामध्ये घुसतो घुसेल किंवा आपल्याला कोणत्याही प्रकार आपण रोगाला बळी पडू किंवा आपण कोणत्याही प्रकारची हालचाल इतकी मंद होईल, मतिमंदासारखं होईल, कारण ही मिरची खाणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे मेटाबॉलिझम वाढवण्याचं काम करतं. याच्यामध्ये चार प्रकारचे व्हिटॅमिन आढळतात. सगळ्यात भारी मिरची आहे, याच्यामध्ये चारही प्रकारचे vitamin A B C D हे प्रकारचे चार व्हिटॅमिन आहेत. चार व्हिटॅमिन ह्या मिरचीमध्ये ए बी सी डी ह्या प्रकारचे व्हिटॅमिन आहे, ई व्हिटॅमिन आहे, सर्व प्रकारचे टोटल व्हिटॅमिन याच्यामध्ये आहे आणि मूलद्रव्य सापडतात किंवा याच्यामध्ये calcium, hydrogen, zinc, sulphate, phosphorus सगळ्या प्रकारचे केमिकल्स असतात. सगळ्यात जास्त प्रकारची खतं या मिरचीला लागतात. जास्त खतं असल्याशिवाय ही मिरची वाढत नाही. याला सर्व प्रकारची काळजी घ्यावं लागतात. याला रासायनिक केमिकल आपण जे आपण खतं राहतात, शेणखत असतं, अशा प्रकारचे ढोसे द्यावं लागतात. एकरी आठ टेलर शेणखत टाकल्यानंतर ही मिरची चांगली उत्कृष्ट येते. ही मिरची सगळ्या प्रकारचे कार्बन, कॅल्शियम जे रासायनिक घटक असतात, गंधक हे त्याला लागतात. कारण ह्या मिरचीमध्ये सर्व केमिकल असतं, सर्व प्रोटीन, व्हिटॅमिन, सर्व प्रकारची गुणवारक औषध आहे. आणि ही मिरची जर तुम्हाला जर कवळी कवळी झाडाची मिरची खाण्यात जर आली तर ही अतिशय चांगली, डोळ्यांसाठी अतिशय चांगली, केसांसाठी अतिशय चांगली आहे. केस निरोगी बांधतात, केसाची वाढ होते, डोळे चांगले बांधतात, डोळ्याला नंबर लवकर लागत नाही, त्वचा एकदम मस्त क्रांती, त्वचा एकदम चकचकीत बनते, कोणत्याही प्रकारचा रोग होणे, चेहऱ्यावर डाग पडती नाही. ही कवळी मिरची, कवळी म्हणजे झाडाची जी कवळी मिरची ती नुकतीच फुटलेली ती मिरची खाण्यात यावी, खावावी असं माझं मत आहे. कारण याच्यात सगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन, केमिकल, हायड्रोजन, सूक्ष्म मूलद्रव्य सगळं काय आहे. तर अशा प्रकारची जी माहिती आपण मिरचीबद्दल माहिती आहे, कारण लोकं म्हणतात लाल मिरची, लाल मिरची खाल्ल्या तिच्यात फक्त पन्नास टक्केच प्रोटीन व्हिटॅमिन असतात आणि जे कॅप्सूल नावाचं केमिकल असतं हिरव्या मिरचीमध्ये जास्त असतं, लाल मिरचीमध्ये कमी असतं. त्यामुळे हिरवी मिरची बाजारात आणल्या तर धुवून घ्यावी आणि आपल्या ज्या बंगल्यामध्ये ह्या खाण्याच्या खाण्याच्या पदार्थाला चांगली जागा करावी. काचेमध्ये बनवा तुम्ही, एक पाळीस तुम्ही फरचीवर किंवा जमिनीवर झोपा, पण खाण्यासाठी चांगली जा बंगल्यात जागा ठेवा. आणि हे छोटं अंडे सगळं का इकडं सूर्य प असं पाहिजे, फक्त सूर्याच्या दिशेने आपला दरवाजा पाहिजे. केमिकल डी जीवनसत्व आपल्या शरीराला भेटलं पाहिजे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करतं, हाडाची ठिसूळता कमी करतं, मजबूती आणतं. आणि दुसरी गोष्ट, किचन हे सूर्यप्रकाशाद्वारे सूर्यप्रकाशावर हवा खेळती असावी आणि आपले जे अन्नपदार्थ व्यवस्थित झाकून ठेवलेले असावी. ज्या भाजीपाला आहे त्या ओल्या फडक्याने गुंडाळून ठेवावे, त्याच्यामुळे यांना, कारण ते कॅप्सूल नावाचे पदार्थ तसेच तसे राहतं, आपल्या शरीराला मिळते, त्यामुळे आपल्या शरीरात ऊर्जा मिळते. अशा प्रकारचं मी जी माहिती आहे मिरचीची, मला जेवढी माहिती आहे ही मिरचीची माहिती गोळा करता करता मला पाच दिवस लागले आणि ही पूर्ण माहिती मिळवल्यानंतर मी तुम्हाला सांगतो का तुम्ही अन्नपदार्थासाठी चांगली जागा बनवा, चांगलं जागा बनवा. कोणत्याही प्रकारची तुम्ही डेव्हलप करा, पण अन्नपदार्थ हे चांगल्या जागेवरच ठेवा आणि काचेच्या याच्यामध्ये ठेवा किंवा झाकून ठेवावे किंवा ताटात झाकावे किंवा चाळणीमध्ये झाकल्यानंतर त्याच्यावर काहीतरी ओला फडका किंवा कपडा टाकावा. अशा प्रकारची तुम्ही काळजी घ्या अन्नपदार्थाची. अन्नपदार्थाची काळजी घेतल्यानंतर तुम तुमच्या शरीराची काळजी घेतली जाईल. तुमचे मणक्याचे आजार म्हणा, किडन्या फेल होणं, डायबिटीस कमी करण्याचं काम करतं. हे एन्झिम कमी केलं कुठं जातं, ज्या बुरशी नाशक अटॅक करतात, हे फंगीसाईड अटॅक करतात. कीटकाचे जे विष असतं, ज्यावेळेस द्रव्य शोषतं आपण आणि ते कीटक विष सोडतात याच्यामध्ये, मिरचीमध्ये म्हणा, पाण्यामध्ये, तीच मिरचीमध्ये आपलं पॉयझन उतरतं आणि तोच फंगीसाईडचा अटॅक आपल्या शरीरात होतो आणि मग अनेक प्रकारच्या रोगाला बळी पडतो. त्या रोगाला बळी न पडतात ह्या धुवून घ्या आणि चांगल्या जागेवर ठेवा, हिरव्या याच्यात ठेवा आणि कायम फडके एक दिवसाला चोवीस पंचवीस चोवीस घंट्यानंतर ते चेंज करावे, कारण तिथं ओल्या फडक्यात बुरशी उतरती आणि ते नवीन फडके वापरावे. अशा प्रकारची काळजी घ्या. खाण्याची काळजी घेतली तरच तुम्ही अतिशय योग्य, चांगले आणि व्यवस्थित जगशाल.